तू तर नेहमी त्याचीच बाजू घेणार. तुला सांगायचाही काय उपयोग? तरी तुला बजावतोय मी. माझ्या करिअरमध्ये तो ढवळाढवळ करतो तेवढी पुरे. पण आता माझ्या पर्सनल लाईफमध्येही जर त्याने नाक खुपसलं तर मोठा भाऊ-बिऊ सगळं विसरून जाईन मी. त्याने आईला निक्षून सांगितलं. अरे पण चिंटू, आई समजविण्याच्या स्वरात सांगू लागली. चिंटू म्हणू नको मला. हजारदा सांगितलंय, राजस म्हण. ओजसला कसं बरोबर ओजस म्हणतेस? मी काय आयुष्यभर चिंटूच राहायचं का? राजसने चवताळून विचारलं. बरं बरं, चुकलं माझं. पण राजस, दादा नव्हता गेला त्यांच्याकडे. तुझ्या मैत्रिणीचे वडीलच येऊन बोलले त्याच्याशी तुझ्याबद्दल. ते विचारत होते की तू सुद्धा दादाला जॉईन होणार आहेस का म्हणून. सगळे तुझ्या चांगल्याचाच विचार करतायत. ओजस तुला मदतच करतोय. तुला कळत कसं नाही? आई, तुला कसं कळत नाही की मला सतत त्याच्या हाताखाली, त्याच्या छायेत नाही राहायचंय. मला नकोय त्याची मदत. माहिती आहे तो खूप मोठा आहे आणि तुला केवढा अभिमान आहे त्याचा. आणि मी हा असा. पण तरीही मला त्याची मदत नकोय. तो नकोय आणि तूही नकोय. तिरीमिरीत दार धाडकन आपटून राजेश घराबाहेर पडला. त्याने बाईक स्टार्ट केली. दोन तीनदा किक मारली पण ती स्टार्ट होईना. वैतागून त्याने बाईकला एक लाथ मारली. तू सुद्धा त्यांच्यासारखीच. दादाने किक मारली की बरोबर स्टार्ट होशील. असं म्हणत चिडून त्याने जोरात परत एकदा किक दिली. नशिबाने यावेळी ती स्टार्ट झाली. तो भन्नाट वेगाने निघाला. दिशा नव्हती. कुठे जायचं ठरवलं नव्हतं. पण इथून लांब, खूप लांब तो जातच राहिला. शहरापासून तो बराच लांब आला होता. मध्येच भलतंच वळण घेतलं बहुतेक. कारण डांबरी रस्ता संपवून आता कच्चा रस्ता लागला होता आणि आजूबाजूला गर्द झाडी. आपण कुठे आलो कुणास ठाऊक. एवढं लांब असं जंगलात यायला नको होतं, असा विचार त्याच्या मनाला चाटून गेला. हं, घाबरण्यासारखं काय आहे? वाघ सिंह आजकाल असतात कुठे? खरी भीती तर माणसांचीच आहे. लोकांपासून दूर असलं तर काय घाबरायचं? उलटसुलट विचार करत तो थकून थांबला. हेल्मेट काढलं. बाईक उभी करून तो आसपास पाहू लागला. थोड्या अंतरावर मोठमोठ्या वृक्षांनी लपवून ठेवल्यासारखं एक छानसं तळं होतं. मस्त पिकनिक स्पॉट आहे की हा. मुग्धाला घेऊन यायला हवं इथे. राजसच्या मनात विचार आला. पण लगेचच आपल्या भावाकडे गेलेले मुग्धाचे बाबा त्याच्या डोळ्यासमोर आले.
म्हणे मी दादाला जॉईन करणार आहे का? नाही केलं तर काय मुलगी देणार नाही का मला? मी काय कमी आहे का? वेळ तर द्या मला सेटल व्हायला. घाई काय आहे एवढी? मुग्धाने त्यांना दादाकडे जाऊच कसं दिलं? सांगायचं ना नका जाऊ म्हणून. घाबरट आहे नुसती. मुग्धाचे विचार झटकून तो तळ्याकडे गेला. तळ्याच्या पाण्यात हातपाय धुवून फ्रेश होऊन तो परत बाईककडे आला. हेल्मेट घालत त्याने बाईकला किक मारली. पुन्हा तेच, बाईक स्टार्ट होईना. त्याने खिशातून मोबाईल काढला, पण नेटवर्क नव्हतं. सगळ्या जगाने आपल्याविरुद्ध कट केलाय असं त्याला वाटू लागलं. त्याने हेल्मेट भिरकावून दिलं. बाईकला एक लाथ मारली आणि बाईक खाली पडली. वैतागून तणतणत तो तळ्याकाठी जाऊन बसला. बसल्या बसल्या त्याने पाण्यात खडे टाकायला सुरुवात केली. पाण्यात असंख्य तरंग उठत होते, तसेच त्याच्या मनातही असंख्य विचार येत होते. काय आयुष्य आहे हे? सक्सेसफुल मोठा भाऊ असणं म्हणजे शापच आहे. आईचं त्याच्यावरच जास्त प्रेम आहे. त्याचाच तिला अभिमान वाटतो. नेहमी कशी म्हणते, ओजस कसा वाढला मला कळलंसुद्धा नाही. राजसने मात्र खूप त्रास दिला. जागरण काय, आजारपण काय, म्हणजे मी आजारी पडायचो ही सुद्धा माझीच चूक आहे. सारखं आपलं ओजस ओजस. आणि आता तर कहरच. माझ्या गर्लफ्रेंडचा बापसुद्धा ओजसला जाऊन विचारतो की मी त्याची लॉ फर्म जॉईन करणार का? अरे नाही करत, जा त्याच्याशीच लग्न लावून दे तुझ्या मुलीचं. वैतागून त्याने एक खडा तणतणत पाण्यात टाकला. तो पाण्यात पडतोय एवढ्यात अजून एक दगड पाण्यात खूप आत जाऊन दूरवर जाऊन पडला. हा कोणी टाकला म्हणून राजसने चमकून मागे बघितलं. त्याच्या मागे काही अंतरावर एक जण उभा होता. उंचपुरा, एखाद्या ॲथलीटसारखं शरीर, काळ्या सावळ्या रंगाचा तो मनुष्य हसत पुढे आला. एवढ्या दुरून त्याचा दगड पाण्यात एवढ्या लांबवर कसा गेला असा आश्चर्याचा भाव राजेशच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. अरे मी रोजच दगड फेकत असतो, प्रॅक्टिस आहे मला. राजेशच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह पाहून तो उत्तरला आणि येऊन राजेशच्या बाजूला थोड्या अंतरावर बसला. मी श्याम. त्याने हात मिळवण्यासाठी पुढे केला. मी राजस. राजसाने हात मिळवला आणि खरं तर अनिच्छेने उत्तर दिलं. त्याला इथे ओळख वाढवून गप्पा मारत बसायची जराही इच्छा नव्हती. मग श्यामने प्रश्नार्थक नजरेने राजसकडे पाहत विचारलं, मग काय? राजसने वैतागून विचारलं. अरे प्रॉब्लेम काय आहे?
ह्याच्या आगाऊपणावर चिडावं की हसावं राजसला कळेना. वर वर तो फक्त कसला प्रॉब्लेम एवढंच म्हणाला. तू तिथे हेल्मेट फेकलायस, बाईक पडली आहे आणि इथे एकटा पाण्यात खळे टाकत बसला आहे. तुझा रोजचा कार्यक्रम हाच असेल असं तर वाटत नाही. काहीतरी बिनसलं असेल म्हणून इथे येऊन असा बसला असशील, श्याम म्हणाला. असं काही नाही, रस्ता चुकलोय मी. आणि समजा असताही काही प्रॉब्लेम तरी मी तुला कशाला सांगेन? राजसने विचारलं. अरे, ओळखीच्यापेक्षा अनोळखी माणसाला प्रॉब्लेम सांगणं सोपं असतं, कारण ते आपल्याला जज करतील अशी धास्ती नसते. मन हलकं होतं आणि कधी कधी तटस्थ भूमिकेतून परिस्थिती पाहिली की ती जास्त व्यवस्थित समजते. ॲनालाइज करता येते आणि उपायही सापडतो. तू काय सायकॅट्रिस्ट आहेस का? राजसने विचारलं. नाही रे, माझा दुधाचा बिझनेस आहे. जवळच फार्म आहे माझं. माझं जाऊ दे, तू बोल. मन मोकळं कर, तुला बरं वाटेल. मग मी तुला इथून बाहेर पडायचा रस्ताही दाखवतो. भलताच आगाऊ आहे हा, पण रस्ता माहिती आहे याला आणि काय हरकत आहे बोलायला? राजस विचार करू लागला. साधारण ओजसच्याच वयाचा वाटतो, कदाचित थोडासा मोठा. आणि डोळे तर अगदी आईच्यासारखेच आहेत. आश्वासक. हा चांगला माणूस आहे असं सांगणारे. छ्या, आई आणि दादा कितीही दूर असले तरी आपल्या डोक्यातून जातच नाही. जाऊ दे, बोलावं याच्याशी, नाहीतरी दुसरं काय काम आहे? बाईक बंद पडली आहे, मदत तर हवीच आहे आपल्याला, असा विचार करून राजसने बोलायला सुरुवात केली. प्रॉब्लेम असा काही नाही आहे. म्हणजे बाईक बंद पडली आहे ते आहेच, पण खरा त्रास वेगळाच आहे. आमच्या घरी मी, आई आणि दादा. मी ज्युनियर कॉलेजला असताना बाबा गेले. मी लॉ करतोय. मोठा भाऊ ओजस माझ्यापेक्षा आठ वर्ष मोठा आहे. त्याची मोठी एस्टॅब्लिश्ड फर्म आहे. तो सगळ्या दृष्टीने चांगला, अगदी सरस आहे. लहानपणापासूनच शाळेत हुशार, कॉलेजमध्ये टॉपर आणि आत्तासुद्धा अगदी व्यवस्थित सेटल्ड. आणि मी आपला साधारण. साहजिकच आईला तोच जास्त आवडतो. ती त्याचंच सगळं ऐकते, त्याचीच बाजू घेते. मला हे असं सेकंड राहायचा अगदी कंटाळा येतो, वैताग येतो, संताप येतो. राजसचा आवाज चढत गेला होता. असं आहे तर. श्याम लक्षपूर्वक ऐकत होता.
ओजस खरंच चांगला आहे, तसा मला आवडतो. तो जास्त हुशार आहे, मेहनती आहे. पण आईचं मुलावरचं प्रेम हे इर्रेस्पेक्टिव्ह ऑफ this thing असलं पाहिजे ना? असं आहे तर. श्याम लक्षपूर्वक ऐकत होता. ओजस खरंच चांगला आहे, तसा मला आवडतो. तो जास्त हुशार आहे, मेहनती आहे. पण आईचं मुलावरचं प्रेम हे इर्रेस्पेक्टिव्ह ऑफ this thing असलं पाहिजे ना? सारखी काय त्याचीच बाजू घ्यायची? तो जास्तच लाडका आहे तिचा. राजस निराश होऊन म्हणाला. बरेचदा काय होतंय माहिती आहे राजस? आपण आई वडिलांकडून परफेक्ट वागण्याची अपेक्षा करतो. आई म्हटलं की तिला न बोलता समजलं पाहिजे वगैरे. त्या घोळात आई वडील हे सुद्धा हाडामांसाचीच माणसं आहेत हे आपण विसरतो. तू अजून लहान आहेस म्हणून तुला कळायला थोडं कठीण आहे. पण स्वतःला मुलं झाली की आपण त्यांच्या बाबतीत किती क्षमाशील असतो, त्यांच्या किती गोष्टी पोटात घालतो, वाईट वाटून घेत नाही, राग धरत नाही. पण तेच आपण आपल्याशी अशाच वागणाऱ्या आई वडिलांशी मात्र तसे वागत नाही. त्यांची प्रत्येक चूक, आपल्या दृष्टीने असलेली चूक आपण मनात धरून ठेवतो. आता तुझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर दोन शक्यता आहेत. एक म्हणजे खरोखरीच तू म्हणतोस तसं तुझा भाऊ तुझ्या आईचा जास्त लाडका आहे आणि दुसरी शक्यता म्हणजे खरं तर असं नाहीये, पण तुला असं वाटतंय. मला असं वाटतंय म्हणजे? मी काय वेडा आहे का उगीचच काहीही वाटून घ्यायला? राजसने वैतागून विचारलं. तसं नाही रे मित्रा. आता बघ, जेवताना आई मोठ्या मुलाला दोन पोळ्या वाढते आणि छोट्याला एक. यात काही मोठ्यावर प्रेम जास्त आहे असं काही नसतं. त्याची भूक जेवढी आहे असं तिला वाटतं त्याप्रमाणे ती देत असते. इक्वॅलिटी आणि इक्विटी असं कॉलेजमध्ये शिकल्याचं आठवतं का? श्याम हसून पुढे बोलत राहिला. शिवाय यात तिला वाटतं त्याप्रमाणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ती तिच्या अंदाजाप्रमाणे ही आखाडे बांधत असते की याला कशाची किती गरज आहे आणि त्याला किती. पण मनुष्य म्हटला की अंदाज चुकण्याची शक्यता आहेच. पण या गोंधळात धाकट्याला असं वाटू शकतं की मला आई एकच पोळी देते आणि दादाला दोन. दादा जास्त लाडका आहे.
तसं नाही रे, राजस आता अगदी मोकळेपणाने बोलू लागला होता. आम्हाला दोघांनाही सर्व गोष्टी व्यवस्थित मिळतात. दादा तर स्वतःच कमावतो, पण मलाही सगळं भरभरून मिळतं. प्रॉब्लेम गोष्टी मिळण्याचा नाही. आई त्याचंच सगळं ऐकते. तो म्हणेल ती पूर्व दिशा. आता बघ, त्याची लॉ फर्म आहे. तो कॉर्पोरेट लॉयर आहे. मला क्रिमिनल लॉमध्ये इंटरेस्ट आहे, पण हा सांगतोय मला जॉईन हो. आईसुद्धा त्याचंच ऐकते आणि तेच सांगते. माझ्या म्हणण्याला कोणी भावच देत नाही. प्रत्येक माणसाला करते तसा सपोर्ट तिने मला करावा, तसा रिस्पेक्ट तिने मलासुद्धा द्यावा असं मला वाटतं आणि तो मला मिळत नाही. हा माझा प्रॉब्लेम आहे. हुशार आहेस तू. किमान आपला प्रॉब्लेम काय आहे हे तरी तुला नीट समजलंय. अनेकांचं आयुष्य जातं, पण त्यांना स्वतःला काय हवंय आणि काय खुपतंय हे त्यांचंच त्यांना कळत नाही. पण मित्रा, हे सपोर्ट्स आणि रिस्पेक्ट जे म्हणालास ना, त्या फार कठीण गोष्टी आहेत. मागून मिळत नाही, कमवाव्या अन कमवाव्याच लागतात. कमवेन रे मी. पंचवीशीसुद्धा नाही झाली अजून माझी. पण तोपर्यंत असाच भांडत राहू का सगळ्यांशी? राजसने विचारलं. हे ढग बघ. श्यामने वर आभाळाकडे बोट केलं. राजसही वर बघू लागला. समजा तू मुग्धाला भेटायला चालत निघालास आणि असा मोठा काळा ढग आकाशात आला तर तू काय करशील? मी जॅकेट किंवा छत्री घेईन. का तू छत्रीने ढगाशी मारामारी करणार का? श्यामने हसून विचारले. काय रे, तुला भेटलं नाही का कोणी सकाळपासून? ढगाशी मारामारी म्हणे. माझं डोकं भिजू नये म्हणून माझ्या डोक्यावर धरायला छत्री. तेच तर राजस, बाकीचे आपल्याशी कसे वागतात, काय म्हणतात हे त्या काळ्या ढगांसारखंच आहे. आपल्या नियंत्रणाबाहेर आहे. तो ढग त्याला वाटलं तर बरसेल, नाहीतर वाऱ्याने दुसरीकडे कुठे निघून जाईल आणि तिथे बरसेल. आपल्याकडे आपली छत्री हवी. आपली छत्री म्हणजे काय सांग बरं? काय? आपली छत्री म्हणजे आपला स्वतःवरचा ठाम विश्वास. तो असेल आणि प्रयत्न करायची तयारी असेल तर अशा पावसाचा मारासुद्धा तुझं डोकं भिजवू शकणार नाही.
आईशी, भावाशी मोकळेपणाने बोल. तुला कसं वाटतं ते त्यांना मोकळेपणाने सांग. त्यांची बाजूसुद्धा समजून घे. नात्यांमध्ये मोकळेपणा, संवाद, सुसंवाद हवाच. पण फक्त त्याने तुझा प्रश्न सुटेल अशी आशा मात्र ठेवू नकोस. आपल्या बऱ्याच प्रश्नाचं मूळ हे आपल्या मनाच्या आतच असतं. म्हणून खरा संवाद हा आपल्या स्वतःचा स्वतःशीच असायला पाहिजे. आईचा लाडका ही नंतरची गोष्ट झाली. तू स्वतः आधी स्वतःचा लाडका आहेस का? असशील तर इतरांचा लाडका आहेस की नाही याने फरक पडता कामा नये. इतरांच्या बोलण्यामुळे तू स्वतः स्वतःवरच शंका घेत नाहीस ना? सगळ्या कोलाहलात आपला आतला आवाज हरवूनच जातो. आपण स्वतःशी संवाद करतच नाही. तसा केलास तर तुला कळेल की आईची, भावाची पद्धत चुकीची असेलही, कदाचित त्यांचा सल्लाही चुकीचा असेल, पण त्यांचा हेतू मात्र चांगलाच आहे. तुझं हित हाच आहे. तुझ्या ध्येयासाठी भरपूर प्रयत्न कर, यशस्वी हो, पण त्यांना धडा शिकवण्यासाठी नाही, तर तुझी तेवढी क्षमता आहे म्हणून. कारण राजस चुकीच्या पद्धतीने का होईना ते तुला मदत करण्याचाच प्रयत्न करत आहे. हे असं इथे जंगलात तळ्याकाठी बसून असं बोलणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात कोणी तुमच्या मनाविरुद्ध वागलं, राग येईल, वैताग येईल असं बोललं की हे छत्रीवाला तत्त्वज्ञान सुचत नाही. राजस सहसा सहजासहजी बदलणाऱ्यांपैकी नव्हता. सराव राजस, प्रॅक्टिस. माझा खडा पाण्यात लांब का गेला? सराव. जाणीवपूर्वक मनाला ताब्यात ठेवण्याचा सराव कर. राग करण्याची मनाची जी शक्ती वाया घालवतेस ती प्रयत्न करण्याकडे वळव. Let your actions speak for you. राजसने हसून मान डोलावली. चल, रस्ता दाखवतो तुला. दोघे चालत बाईककडे आले. अरे यार, ही तर बंद पडली आहे. राजस आठवून म्हणाला. बघू, चावी दे. राजसला आठवलं, वैतागून सगळी फेकाफेक करताना चावीसुद्धा फेकली असणार. तो जमिनीवर पाल्यापाचोळ्यात चावी पडलीये का बघू लागला.
पुन्हा तेच. सगळा शोध बाहेर, आत बघ. सगळी फेकाफेक करण्याआधी तू सवयीने चावी जीन्सच्या खिशातच टाकली होतीस ना? राजसने बघितलं तर खरंच चावी खिशातच टाकली होती. हायसं वाटून त्याने चावी श्यामला दिली. श्यामने एक किक मारली आणि बाईक चालू झाली. भारीच टेम्परामेंटल झाली ही राजस उद्गारला. तुझीच बाईक, श्यामने हसून म्हटलं. ऐक, ते समोर मोठं झाड दिसतंय ना, तिथून डावीकडे वळलास की कच्चा रस्ता लागेल. त्यावर साधारण पाच मिनिटं गेलास की पक्का रस्ता लागेल. त्यावर उजवीकडे वळ की तुझ्या शहराकडे जाशील. तुला सोडू तुझ्या फार्मवर? तू हो पुढे, मी थोडा वेळ थांबणार आहे. म्हणून श्यामने राजसच्या खांद्यावर थाप दिली. Thank you Shyam, बरं वाटलं तुझ्याशी बोलून. काळे ढग आले तर लक्षात ठेवशील ना? श्यामने हसून विचारलं. नक्की, राजस हसून उद्गारला. दोघांनी हात मिळवले आणि राजस निघाला. सकाळी चिडून निघून गेलेला राजस संध्याकाळ झाली तरी आला नव्हता. त्याच्या आईच्या डोळ्यांना धार लागली होती. देवघरासमोर बसून ती माऊली मनोमन आळवत होती, कृष्णा, तुला देवकीचं प्रेम कळलं आणि यशोदेचंही. माझ्या बाळाला मात्र माझं प्रेम कळत नाही रे. त्याची काळजी घे, त्याला सुखरूप घरी आण. राजस निघाला. त्याने वळण घेतलं. समोर खरंच डांबरी रस्ता होता आणि त्याच्या शहराच्या दिशेने जाणारी पाटी. श्यामने बरोबर रस्ता सांगितला होता तर. आईबद्दलही तो बरोबर म्हणाला. तिचं थोडंसं चुकत चुकत असलं तरी तिचं प्रेम सारखंच आहे दोघांवर. मी नेहमी उलट धरून चालतो म्हणून. मुग्धासुद्धा तेच म्हणते. आणि काय म्हणाला तो? मुग्धाला भेटायला जायचं असेल आणि काळा ढग आला तर? वेट अ मिनिट, मुग्धाबद्दल तर मी त्याला काही म्हटलंच नाही. मुग्धाचं नाव त्याला कळलं कसं? आणि चावी? चावी मी ठेवताना तर तो तिथे नव्हताच. त्याला कसं कळलं? कसं कळलं? राजस चांगलाच गोंधळला. श्यामला शोधायला त्याने बाईक मागे वळवली. तो पुन्हा तळ्याकाठी आला, पण श्याम दिसला नाही. ते बसले होते त्या जागी एक मोरपीस मात्र होतं.